श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या एकाच उपायाने तुमचा बुध, शुक्र, शनी हे तिन्हीही ग्रह स्ट्रॉंग होतील. तुम्हाला पैसा, लक्झरी, सुंदरता सग सगळं देतील. तुम्हालाही पैसा, लक्झरी, सुंदरता सर्व काही हवं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आज मी तुम्हाला बुध, शुक्र, शनी हे ग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी, तुम्हाला पैसा, लक्झरी, सुंदरता वाढवण्यासाठी खूप सोपा घरगुती उपाय सांगणार आहे. सगळ्यांच्याच घरी वेलदोडे, बदाम आणि खोबरेल तेल हे असतंच. काय करायचं आहे तुम्हाला, दहा वेलदोडे आणि दहा बदाम घ्यायचा आहे. त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची, बारीक पूड करून घ्यायची आहे. थोडंसं तेल उकळत ठेवायचं आहे. खोबरेल तेल हे उकळून घ्यायचं आहे आणि ते गॅसवरून खाली ठेवायचं आहे. मग त्यामध्ये बदाम आणि वेलदोडे यांची पूड केलेली आहे ती घालायची आहे. त्यामध्ये उकळत्या तेलामध्ये कधीच ती पूड घालायची नाही, हे कायम लक्षात ठेवावे. रात्रभर ते तेल तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर सकाळी उठून ते गाळून एका बॉटलमध्ये भरायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, रोज रात्री झोपताना ते तेल नाभीला लावायचं आहे. जसं घराचं ब्रह्मस्थान असतं तसंच ना आपल्या शरीराचं ब्रह्मस्थान हे नाभी आहे, म्हणून ते तेल नाभीला रोज लावायचं आहे. रोज रात्री झोपताना ते तेल नाभीला तसेच नखांना लावायचं आहे. असं रोज त्रेचाळीस दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने करायचा आहे. याचा काही साईड इफेक्ट नाही आहे, काही नुकसान नाही, या उलट याचा चांगला फायदा होईल. तुमचा बुध, शुक्र, शनी हे तिन्हीही ग्रह स्ट्रॉंग होतील. त्यामुळे हा उपाय नक्की ट्राय करून बघा, जबरदस्त फायदा नक्की होतो.